हर हर महादेव मित्रांनो, हर हर महादेव या गजराने मन आणि वातावरण दोन्ही प्रसन्न होऊन जातं. चला तर आज आपण अशाच एका ठिकाणाला भेट देणार आहोत, जिथे निसर्गाचा एक अनमोल, निसर्गामध्ये वसलेलं एक ठिकाण, निसर्गाच्या सानिध्यामध्ये आज आपण आलो आहे वरवंड येथे, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. या ठिकाणी एक असं महादेवाचं ठिकाण आहे जे डोंगरदऱ्यांच्या मधोमध वस वसलेलं आहे. चला तर मग इथून रस्त्याने आपण असं सरळ आल्यानंतर आपल्याला इथून सरळ यावं लागतं. इथून वरती हे असं इथून यावं लागतं आणि इथे आपल्याला एक वडाचं मोठं असं झाड दिसतं, बघू शकता. हे वडाचं झाड खूप वर्षाचं आहे मित्रांनो. इथे एक खाली ते विहीर आहे छोटीशी आणि ह्या समोरून पायऱ्या आहेत. माझ्यासोबत नाविन्यसुद्धा आहे आणि या ठिकाणी आम्हाला एका कुत्र्याच्या पिल्लांचं पिल्लं दिसले, बघू शकता बसलेले आहे तिथे आणि नाविन्य माझ्यासोबत आहे. चला तर मग इथून समोर असं आल्यानंतर इथून थोडा हे बघा, इथून आपल्याला डोंगर दऱ्यांचं दर्शन होत आहे मित्रांनो. हे बघा, इथून थोडं पुढं आल्यानंतर समोर आपल्याला तिकडे गाडी पार्क करण्यासाठी जागा दिसते आहे. हे विशाल अशा डोंगर दऱ्यामध्ये वसलेलं एक महादेवाचं अद्भुत ठिकाण आहे आणि हे फार दुर्मिळ असं ठिकाण आहे. या ठिकाणी आल्यानंतर मनाला एक वेगळाच आनंद मिळतो. उन्हाळा असल्यामुळे मित्रांनो सगळीकडे आपल्याला सगळे पानं सुकलेले आणि सगळे झाडं वगैरे पानं गळलेले दिसतात. इथून थोडं खाली आल्यानंतर इथे पार्किंगची सुविधा केलेली आहे मित्रांनो. इथून आपण चालत चालत आल्यानंतर गाडी घेऊन आल्यानंतर आपण इथं पार्किंगला लावू शकतो आणि इथून खाली उतरायचं. बघा, आल्यानंतर आपल्याला लगेच इथं वाघा सिंहाचं दर्शन होतं मित्रांनो, वरती ठेवलेलं आहे. आणि हे बघू शकता <clears throat> श्री वाल्मिक ऋषी संस्थान वरवंड. इथून खाली आल्या आल्यानंतर आपल्याला हे संस्थानचं नाव दिसतं, श्री वाल्मिक ऋषी महादेव संस्थान वरवंड. इथून खाली आल्यानंतर आपल्याला हा सिंह इथं आपला स्वागत करताना आपल्याला दिसतं मित्रांनो.
इकडं चौकडं चारही बाजूनी डोंगरच डोंगर रांगा आपल्याला पाहायला मिळतात आणि अशा ठिकाणी मित्रांनो मनाला खूप शांती मिळते, एकांत वाटतो. जेव्हा केव्हा तुम्हाला कधी वाटलं तर आपण या ठिकाणी येऊन महादेवाचं दर्शन घेऊ शकतो. श्री वीरभद्र महाराज प्रसन्न वरवंड. इथे एक सभामंडप सुद्धा केलेला आहे. इथून आपण आत जाऊया. बघू शकता मित्रांनो, इथे थोडं पुढे गेल्यानंतर एक इथून पुढे आल्यानंतर आपल्याला भव्य असा व्ह्यू पाहायला मिळतो. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पूर्ण झाडाची पानझड झालेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे पूर्ण डोंगर असा पांढरा दिसतो. परंतु आपण जेव्हा अ, पावसाळ्यामध्ये इथे जर आलो तर हे वरती जे दिसत आहेत डोंगर, झाडे पूर्ण हिरवीगार, मन अगदी फुलून जातं आणि एक विचित्र इथे एक ऊर्जा निर्माण होते. मित्रांनो, आपण अशा अ, शिवस्थानांना नक्की भेट दिली पाहिजे. बघू शकता पूर्ण चारही बाजूंनी डोंगर दऱ्यामध्ये खाली आतमध्ये वसलेलं हे ठिकाण आहे आणि ते व्ह्यू बघितल्यानंतर वापस आ- आल्यानंतर आपण आता जाऊया अ, महादेवाच्या मंदिरामध्ये. मंदिरात आल्यानंतर आपल्याला आल्या आल्या वाल्मिकेश्वर केश्वर संस्था मित्रमंडळ वरवंड यांच्यातर्फे आपल्याला महाराजांचं दर्शन होतं, वीरभद्र महाराजांचं. इथून थोडं आत आल्यानंतर डा ह्या साईडला महादेवाचं ते दोन नागदेवता आपल्याला दिसतात, बघू शकता. त्यांचं दर्शन घेतल्यानंतर पुढे नंदीचं दर्शन घेऊन आपण चाललो आहे आता आतमध्ये. इथून आत आल्यानंतर आपल्याला श्री प्रभू रामांची भव्य अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. बघू शकता मित्रांनो, आपण इथून दर्शन घेतल्यानंतर आपण आता जाऊया मंदिरामध्ये. हे मंदिराचं द्वार हे खूप छोटं आहे मित्रांनो, इथून जायच्या वेळेस खाली वाकूनच जावं लागतं. चला तर आपण आत जाऊया. आणि हे मंदिर एक अखंड the the दगडाचं बनलेलं आहे. बघू शकता सर्वत्र एकच दगड आहे, तेच कोरीव काम आहे. इथून आत आल्यानंतर आणि इकडून एक रस्ता आहे त्या साईडने. आता मंदिरात आल्यानंतर चला गणपतीचं प्रथम दर्शन घेऊया आणि आत प्रवेश करूया. इथून आत आल्यानंतर आपल्याला महादेवाच्या पिंडीचं दर्शन होतं. इथून आपण दर्शन घेऊया.
पाहू शकता, इथून आपण दर्शन घेतल्यानंतर आतमध्ये म छो मंदिर खूप छोटा असल्यामुळे जास्त जागा नाही आहे इथं. आणि आपण असं इकडून बघू शकता, दर्शन घेतो घेऊया आपण महादेवाचं. नंतर दर्शन घेतल्यानंतर बाहेर आल्यावर आपल्याला एक समोर एक दरवाजा दिसतो, ज्या जिथून आपण बाहेर आलो. आता आपल्याला बाहेर जाण्यासाठी इकडून एक छोटा दरवाजा काढलेला आहे. पूर्ण मंदिर फिरून आल्यानंतर या साईडने तिथून आता बाहेर आल्यानंतर इथून आपण आता बाहेर निघूया. बघू शकता, बाहेर आल्यानंतर आपल्याला सुंदर असं निसर्गाचं दर्शन होतं आणि वरती झाडावर आपले वानरराज बसलेले आहेत. बघू शकता, उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे हे वरती जाऊन बसलेले आहेत. हल सकाळी सकाळी ते आल्यानंतर हे खूप सारे वानर आपल्याकडे येतात आणि आपण जर त्यांना काही खायला नेलं तर ते आपल्या हातातलं घेऊन खावा वरती जाऊन बसतात झाडावरती. हे बघा, या ठिकाणी इकडे सुद्धा दोन तीन वानर बसलेले आहेत. हे बघा, हे बघा, त्यांच्या जवळ गेलं तर ते आपल्या जवळ येतात मित्रांनो. हे एक म्हणजे खूप आपले मित्र, आपल्या मित्रावानी आपल्या सोबत येतात, आपल्या जवळ येतात. हे बघा, हे पानं खाऊ राहिले. <laughs> बघू शकता पिपळाचे पानं. इथून नंतर खाली आल्यानंतर चला आपण ज्या रस्त्याने आलो त्याच दरवाजाने आपण आता आत जाऊया. इथून आत गेल्यानंतर पुन्हा आपल्याला महादेवाच्या मंदिराचं दर्शन होतं आणि इथून आपण आता बाहेर निघूया. बाहेर आल्यानंतर समोर आपल्याला इथे पाणी पिण्याची व्यवस्था पण आहे आणि इथे संत ज्ञानेश्वर माऊली यांचा प्रतिमेचं दर्शन होतं आणि आतमध्ये त्यांची मूर्ती आहे. इथे दर्शन घेतल्यानंतर पादुकांचं दर्शन घेणं झाल्यावर आपण आलो आहे आता समोर.